ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिवसेनेनं निलंबित केलेल्या नेत्याला भाजपनं हेरलं. निवडणुकीच्या तोंडावर जिल्हा परिषदेचं राजकारण फिरवलं. दिवाळीनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक होणार आहेत, त्यामुळे सर्वांचं निवडणुकीकडे लक्ष लागलं. या निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच राज्यातील वातावरण तापण्यास सुरुवात झाली. गेल्या काही दिवसात महाविकास आघाडीकडून महायुतीकडे जोरदार इनकमिंग होत असतानाच आता महायुतीमधील भाजप व शिवसेना या मित्रपक्षात जोरदार रस्सीखेच दिसून येत आहे. त्यातच पालघर जिल्ह्यातील शिवसेनेच्या बड्या नेत्यासह 10 जिल्हा परिषद सदस्य, 52 सरपंच व उपसरपंचांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठे खिंडार पडलं. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय पक्षांनी एकमेकांच्या पक्षातील नेते मंडळींना फोडण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे राजकीय वातावरण तापलं. शिवसेनेतून राजकीय कारकीर्द सुरू केलेल्या पालघर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम यांनी शिवसेनेचे धनुष्यबाण खाली ठेवत भाजपचे कमळ हाती घेण्याचा निर्णय घेतला. काही दिवसापूर्वी जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करीत शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यामुळे कोकणासह पालघर जिल्ह्यातील शिवसेनेची ताकद वाढली. विधानसभा निवडणुकीत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम यांनी शिवसेनेत बंडखोरी करत जिजाऊ संस्थेकडून निवडणूक लढवली होती. अखेरच्या टप्प्यात जिजाऊ संस्थेने निकम यांची साथ सोडल्याने त्यांचा पराभव झाला. त्यामुळे शिवसेनेने निकम यांचे पक्षातून निलंबन केले. पालघर येथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. शिवसेनेचे पालघर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत शिवसेनेतील इतर सहकाऱ्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वीच या प्रवेश सोहळ्यामुळे मित्रपक्षात वाद रंगण्याची चिन्हे आहेत. त्यातच आता या प्रवेश सोहळ्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंदन सख्खे यांनी या प्रवेश सोहळ्यानंतर नाराजी व्यक्त केली. त्यातच आता भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार असल्याचं सांगून शिवसेनेला डिवचलं. त्यामुळे निवडणुकीपूर्वीच महायुतीमध्ये मिठाचा खडा पडला. नेमकं काय वातावरण होतं हे पाहत राहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.